चला तर आज शेतातला नाही काही नाही, मस्तपैकी आज फिरायला आलेलो आहोत आम्ही. आमच्या जवळ जिथं महादेवाचं मंदिर आहे आणि इथं खूप मोठं असं तीर्थक्षेत्र आहे. यामध्ये असे म्हणतात की लहान लेकरं जर किरकिर करीत असले किंवा आपल्या खेडेगावात सोबणी म्हणून एक असं लहान लेकराला म्हणतात की लहान लेकराची तब्येत जर वर येत नसली किंवा बाहेरचं काही जर असलं तर असं देवाच्या दर्शनानं किंवा इथल्या तीर्थक्षेत्रामध्ये जे काही आहे ते संपूर्ण निघून जाते आणि लेकरू ठणठणीत होते, अशी इथली परंपरा आहे. तर त्यासाठीच आम्ही पण इथं दर्शनासाठी आलोत आणि मुलींना पण आंघोळ घालायची आणि मल्हारला पण आंघोळ घालायची आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या मराठी Yashoda Ghodke या व्लॉग चॅनलमध्ये. तर चला या तीर्थक्षेत्रामध्ये आंघोळ करण्यासाठीच आता आम्ही निघालेलो आहोत. आणि किती गर्दी बघा आणि पूर्ण लहान लेकरं जेवढे काही लहान असतील तेवढे यामध्ये ना असं म्हणजे बुडवायचे आणि काढायचे. आणि जेवढं आपण म्हणतो ना लहान लेकरू भ्यायचं हे वगैरे काहीच नाही, उलटं म्हणजे पाण्यामध्ये बुडवायचं आणि ते जर भेलं 3 वेळेस पाण्यामध्ये बुडवायचं बाळाला आणि नंतर वरी काढायचं. जे काही असं बाहेरचं हे ते असेल तर सगळं बाळाचं ठीक होऊन जाते, अशी इथली परंपरा आहे. तर मल्हारची आंघोळ घातलेली आहे मल्हारला. मल्हारला पण 3 वेळेस पाण्यामध्ये बुडवलं होतं. आणि मंदिराच्या बाहेर चंदनाचं लाकूड आहे, तर चंदनाचा गंध तिथं जास्त नव्हता, त्यामुळे मी थोडं ते घासायले आणि मुलींना नंतर चंदनाचा गंध लावला आणि मी पण मला स्वतःला लावला आणि नंतर मंदिरामध्ये प्रवेश केला. तर मंदिरामध्ये खूप धूप दीप आणि असं म्हणजे नारळाचं हे ते जाळलेलं होतं, तर खूप धूर झालेला होता. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण महादेवाचं दर्शन करा. आणि जेवढे काही माझे व्हिडिओ आहेत ना तेवढे सगळे महादेवाच्या दर्शनाचे झालेले आहेत. दुसऱ्या पण देवाला मी जाते, पण जेवढी काही मी शूट केलेलं आहे किंवा जे काही व्हिडिओ बनवले ते जास्तीत जास्त महादेवाच्या दर्शनाचे आहेत. तर असो, जेव्हापासून यूट्यूब चॅनल चालू केलं आहे तेव्हापासून महादेवाचं दर्शन खूप व्हायलं आहे माझं. चला तर ते पण चांगलंच आहे ना, देवाचं आहे कुठं ना कुठं तरी. तर अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे. आणि माझ्याकडे एबीद आणि मी फुलं आणली होती घरून, तर ते मी देवाला वाहिले. आणि नंतर छानपैकी असं शनिवारची अमावस्या आहे आणि पाडव्याच्या अगोदर आणखी महादेवाचं दर्शन झालं माझं आणि मन प्रसन्न झालं. आणि खरं तर आम्ही मुलींची आणि मल्हारची आंघोळ करावी यासाठीच इथं आलतोत. तर या क्षेत्राचं नाव आहे मरळशीत आणि खूप प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आहे हे.
बरेच लांबून लांबून लोक, लहान मुलांना जर काही बाहेरचं असलं किंवा तब्येत जर बाळाची नसेल, म्हणजे असं वाळली तब्येत असेल किंवा काही दुखत असेल तर सगळ्यांनी इथं बाळाला आणून आंघोळ घालते, तर अशी इथली परंपरा आहे. आणि चला तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि घरी आलो आता.
तर हा उद्याची तयारी चालू आहे. आमच्या इकडं ना पाडव्यासाठी तेलच्या म्हणून एक शिदुरी, म्हणजे शिदुरी पण करतात आमच्या इकडं तेलच्यांची, पण अशी एक आमच्या इथं परंपरा आहे की पाडव्याला ना तेलच्या करते, 4-5 का होईना निर्धर ना, तर तेलच्या करते. तर तेच तेलच्यासाठी मी आता उंडा तिंबायले. आताच मल्हार झोपलेला आहे आणि आता तेलच्यासाठी मी उंडा तिंबायले. तर तेलच्यासाठी उंडा ना घट तिंबावा लागतो, तर त्याचीच तयारी करायली. आणि हे आहे ते हे केलेले आपला जो काही रवा असतो ना तो भाजायचा आणि साखरेच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा. तर आईनं हे 2 दिवसाखाली भिजवून ठेवला होता आणि आता गव्हाचं पीठ आणि हे एकत्र करून म्हणजे पुरे आपण जसं हे करतो तसं मी सगळी रेसिपी दाखवणार आहे. पण आता सध्या तर आमचं चालू आहे तेलच्या करण्याची तयारी. तर मी दाखवते कशा तेलच्या असतात आमच्या इकडं, म्हणजे कोणाकोणाच्या इकडं नसते आता, तर आमच्या इकडं आहे तेलच्याची परंपरा. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, नक्की बघा तुम्ही पण. आहे. आणि हे आपला रवा आहे असतो ना ते भाजायचा आणि बारीक साखर दळलेली असते त्याच्यामध्ये असा भिजवून ठेवायचा. तर आता मी ह्याचे ना असे गोळे करून ठेवते आणि नंतर आपल्याला पिठाच्या उंड्यामध्ये घालायचे. तर हे अशा प्रकारे गोळे करून ठेवते मी सगळे आणि नंतर पिठाच्या उंड्यात घालायचे आणि पुन्हा आपले चपातीसारखं लाटायचं थोडं आणि नंतर तळायचं. तर आमच्या इकडे ही शिदुरी करते, तुमच्या इकडे करीत असले तर नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. चला तर मी आता गोळे करून घेते आणि नंतर तुम्हाला तळल्यानंतर आणखीन दाखवते.
हं?